सांगोला तालुक्यातील सोलापूर व सांगली जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेल्या डिकसळ गावात काही दिवसांपासून एका माकडाने झाडावरून, घरावरून उड्या मारून हैदोस माजविला असून काहींच्या घरात जाऊन नासधूस केली आहे. हा प्रकार सांगोल्यातील वनविभागाचे अधिकारी तुकाराम जाधव यांना समजताच डिकसळ गावात व आसपासच्या परिसरात कोणावर या माकडाने हल्ला करू नये म्हणून वन अधिकारी तुकाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या गावात वनमजूर रामा करताडे हे या माकडाला पकडण्यासाठी दिवसभर एकटेच फिरत असल्याचे दिसून येत आहे. म्हणून या गावातील नागरिक म्हणत आहेत, वन विभागाचे अधिकारी तुकाराम जाधव लयच भारी, वनमजूर रामा करताडे आपली सेवा प्रामाणिकपणे करी.
ए मावरा, चल बस, चल चल इकडे चल चल चल.